नमस्कार.
माणसं देवाकडे कधी जातात? अम, हा प्रश्न मला यावेळच्या आपल्या नोंदी वाचताना सतत सतावत होता. आणि उत्तर अगदी साधं आहे. सहसा आनंदात कोणी जात नाही. आपण जातो जेव्हा आपण अडकतो, जेव्हा उत्तरं सापडत नाहीत किंवा किंवा जेव्हा आयुष्य खूप जास्त अवघड वाटायला लागतं. आणि मला वाटतं म्हणूनच महादेवाला भोळा म्हणतात. तो प्रश्न विचारणाऱ्यांचा देव आहे, गोंधळलेल्या माणसांचा देव आहे. आज आपण अशाच एका परंपरेच्या खोलात जाणार आहोत. महादेवाला बेलपत्र वाहणं. आपल्याकडे the bill wisdom या विषयावर काही टिपणं आहेत आणि ती वाचल्यावर लक्षात येतं की ही फक्त एक धार्मिक क्रिया नाहीये. यामागे निसर्ग, मानसशास्त्र आणि आणि जगण्याचे एक जबरदस्त तत्वज्ञान दडलेलं आहे. आज आपण तेच उलगडून पाहणार आहोत.
अगदी. आपला उद्देश आज कोणतीही कथा किंवा चमत्कार तपासणं नाही, तर एका साध्या दिसणाऱ्या पानामागे किती मोठा विचार असू शकतो हे शोधणं आहे. या नोंदींनुसार ही परंपरा म्हणजे एक प्रकारे स्वतःला समजून घेण्याची एक प्रक्रिया आहे. चला तर मग सुरुवात करूया.
हो, सुरुवात निसर्गापासूनच करूया. या नोंदी वाचताना मला जो पहिला प्रश्न पडला तो हाच होता की एवढी सुंदर सुगंधी फुलं पानं असताना महादेवासाठी नेमकं हे साधं काटेरी झाडच का निवडलं गेलं? या निवडीमागे काही विशेष कारण आहे का?
आहे, आणि ते कारणच या संपूर्ण तत्वज्ञानाचा पाया आहे असं मला वाटतं. प्राचीन भारतीय दृष्टिकोनात देव, निसर्ग आणि माणूस हे तीन वेगळे घटक नव्हतेच, ते एकाच अस्तित्वाचे भाग होते. त्यामुळे निसर्गातून जे काही निवडलं जायचं त्यामागे एक प्रतिकात्मक विचार असायचा. बेलवृक्ष निवडण्यामागे दोन मुख्य कारणं या नोंदींमध्ये ठळकपणे दिसतात. पहिलं, त्याची मूळ प्रवृत्ती. हे झाड फार काही अपेक्षा न ठेवता कुठेही उगवतं, कणखर असतं आणि औषधी आहे.
आणि दुसरं कारण, जे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे, ते म्हणजे त्याचे काटे.
बरोबर, ते काटेरी असूनही अत्यंत उपयोगी आहे आणि इथेच या परंपरेचा खरा संदेश दडला आहे. आपल्या नोंदींमध्ये एक वाक्य आहे जे हेच सांगतं.
जे झाड स्वतः कठीण असतं.
तेच माणसाला टिकायला शिकवतं. बरोबर. हे वाक्य मला खूपच भावलं. म्हणजे इथे सौंदर्याला किंवा नाजूकपणाला महत्त्व नाही, तर जगण्याच्या क्षमतेला महत्त्व आहे. निसर्गात जे काही कणखर आहे, जे संघर्षातून टिकून राहतं, ते शिवाच्या जवळ आहे. कारण शिव स्वतः वैरागी आहे. तो राजेशाही थाटात राहत नाही.
म्हणजे निवडीमागे सौंदर्य किंवा सुगंधापेक्षा स्वभाव जास्त महत्त्वाचा होता असं दिसतंय. जे कणखर आहे तेच उपयोगी आहे, हा विचारच खूप वेगळा आहे. आणि मला वाटतं हाच धागा आपल्याला पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. पुराणकथा विरुद्ध पुराणदृष्टी. आपण अनेकदा गोष्टींना वरवर पाहतो, पण या नोंदी सांगतात की खरा खजिना प्रतिकांच्या आत लपलेला आहे.
नेमका हाच मुद्दा. पुराणकथा म्हणजे शब्दशः घेतलेली गोष्ट, जसं की एकानी पान वाहिलं आणि त्याला काहीतरी मिळालं. पण पुराणदृष्टी म्हणजे त्या कथेच्या आत दडलेलं शहाणपण.
ती एक मानसिक प्रक्रिया आहे. बेलपत्र अर्पण करणं ही केवळ एक क्रिया नाही, तर ती एक स्वसंवादाची पद्धत आहे.
हे जरा आणखी सोपं करून सांगाल का? स्वसंवाद कसा?
हं, असं बघा, त्या झाडाचे काटे ते कशाचं प्रतीक आहेत? ते आहेत आयुष्यातले अडथळे, त्रास, दुःख. त्याची पानं ते आहेत आपले अनुभव, चांगले वाईट. आणि जेव्हा आपण ते पान उचलून महादेवाला अर्पण करतो, तेव्हा आपण प्रतिकात्मकरित्या काय म्हणत असतो? आपण म्हणतो, हे माझ्या आयुष्यातले अडथळे, हे माझे अनुभव, मी या सगळ्याचा स्वीकार करतो. तक्रार न करता, कोणताही प्रश्न न विचारता मी हे सगळं तुला सोपवत आहे. ही एक सरेंडर किंवा समर्पणाची भावना आहे. ही एक अत्यंत प्रगल्भ मानसिक क्रिया आहे.
स्वीकार करण्याचा हा विचार त्या तीन पानांच्या रचनेतही दिसतो, नाही का? मला आठवतंय की आपल्या नोंदींमध्ये त्या तीन पानांचे वेगवेगळे अर्थ दिले आहेत, जे याच कल्पनेला पुढे घेऊन जातात.
हो, आणि हे अर्थ एकमेकांना छेदत नाहीत, तर एकाच सत्याचा वेगवेगळ्या पातळ्या दाखवतात. आपल्या नोंदीनुसार याचे तीन मुख्य अर्थ आहेत. पहिला आणि सगळ्यात सोपा अर्थ म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. ही तीन पानं एकत्र अर्पण करणं म्हणजे आपण मान्य करतो की शिव या तिन्ही काळांच्या पलीकडे आहे, तो काळाच्या बंधनात अडकलेला नाही.
दुसरा अर्थ तर मला खूपच खोल वाटला, जो कर्माच्या सिद्धांताला स्पर्श करतो. इच्छा, क्रिया आणि परिणाम.
बरोबर. हा गीतेच्या तत्वज्ञानाच्या खूप जवळ जाणारा विचार आहे. आपण एखादी इच्छा करतो, त्यासाठी क्रिया करतो, पण त्यातून मिळणाऱ्या परिणामावर आपला हक्क नसतो. बेलपत्र अर्पण करताना आपण प्रतिकात्मकरित्या या तिन्ही गोष्टी अर्पण करतो. याचा अर्थ मी माझी इच्छा आणि माझी कृती केली, पण आता परिणामाची आसक्ती मी तुला अर्पण करत आहे. फळाची अपेक्षा सोडण्याचा हा एक साधा सोपा मार्ग आहे.
आणि तिसरा अर्थ?
जन्म, जीवन आणि मृत्यू. इथे मला वाटतं शिवाच्या स्वरूपाबद्दलचा एक मोठा गैरसमज दूर होतो.
अगदी. आपण अनेकदा शिवाला मृत्यूचा देव समजतो, पण या नोंदी स्पष्ट करतात की तो मृत्यू नाही, तर परिवर्तनाचा देव आहे. जन्म, जीवन आणि मृत्यू हे एकाच चक्राचे तीन भाग आहेत. मृत्यू हा शेवट नाही, ती केवळ एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाण्याची प्रक्रिया आहे आणि शिव त्या संपूर्ण परिवर्तनाचा स्वामी आहे. त्यामुळे ती तीन पानं म्हणजे जीवनचक्राचा स्वीकार. इथेच मला तुम्हाला थांबवायचंय. तुम्ही परिवर्तन म्हणालात, पण सर्वसामान्यांमध्ये शिवाचं वर्णन विध्वंसक किंवा नाश करणारा असं केलं जातं. हा इतका मोठा फरक का? या नोंदीं याबद्दल काय सांगतात?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण याच गैरसमजामुळे शिवाच्या मूळ तत्वापासून आपण दूर जातो. हो, शिव नाश करतो, पण कशाचा? तो नकारात्मकतेचा नाश करतो, आपल्या आतल्या अहंकाराचा नाश करतो, भीतीचा नाश करतो, अज्ञानाचा नाश करतो. तो त्या सगळ्या गोष्टींचा नाश करतो ज्या आपल्याला एक माणूस म्हणून मोठं होण्यापासून थांबवतात.
हे विध्वंस नाही, हे शुद्धीकरण आहे. जसं सोनं तापवल्यावर त्यातील अशुद्धी जळून जाते, तसं शिवाची ऊर्जा आपल्यातील नकारात्मकता जळून टाकते.
मग या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेत या साध्या पानाचं काय महत्त्व?
त्याचं महत्त्व त्याच्या साधेपणात आहे. आपल्या नोंदींमधलं एक वाक्य मला खूप आवडलं, साधेपणात अहंकार टिकत नाही. तुम्ही बघा, महादेवाला सोनं, चांदी, हिरे मोती वाहिल्याचं कुठेही फारसं महत्त्व नाही. त्याला काय आवडतं? जंगलात सहज मिळणारं एक साधं पान. ही साधेपणाची पूजा आहे. आणि जिथे साधेपणा असतो तिथे अहंकाराला जागाच उरत नाही. तुम्ही जेव्हा ते पान अर्पण करता, तेव्हा तुम्ही नकळतपणे आपला अहंकार, आपला मोठेपणा बाजूला ठेवत असता.
हे खरंच खूप सुंदर आहे. पण तरी माझा एक प्रश्न उरतोच. पूजेत आपण सुगंधी सुंदर फुलं वापरतो, मग या काटेरी पानाला इतकं महत्त्व का? त्या काट्यामागे काहीतरी खोल अर्थ असणारच.
नक्कीच आहे, आणि तो अर्थ मानसशास्त्राच्या खूप जवळ जाणार आहे. काटे म्हणजे काय? वेदना, दुःख, आयुष्यातले ओरखडे. ही काटेरी पानं अर्पण करण्याची परंपरा आपल्याला एक धाडसी संदेश देते आणि तो आपल्या नोंदींमध्ये अगदी स्पष्ट शब्दात दिला आहे. वेदना टाळू नकोस, त्यांना समजून घे.
म्हणजे पेन अवॉइडन्सचे अगदी उलट?
अगदी. आपली नैसर्गिक प्रवृत्ती वेदनेपासून पळून जाण्याची असते. पण ही परंपरा सांगते की जीवन हे नेहमी गुलाबाच्या फुलासारखं मऊ मुलायम नसतं, ते काटेरी असू शकतं आणि त्याचा स्वीकार करायला हवा. वेदनेकडे पाठ फिरवून ती संपत नाही, तिला सामोरं जाऊनच तिच्या पलीकडे जाता येतं. ते काटेरी पान हातात घेणं म्हणजे हो, माझ्या आयुष्यात वेदना आहे आणि मी तिचा स्वीकार करतो हे मान्य करण्यासारखं आहे.
आणि याच संदर्भात सोमवारचाही उल्लेख येतो. तो चंद्राशी जोडलेला आहे. यामागे काय विचार आहे?
हां, सुद्धा एक मानसिक संतुलनाचाच प्रकार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवार हा चंद्राचा दिवस मानला जातो आणि चंद्र मनाचं प्रतीक आहे. आपलं मन कसं असतं? चंचल, सतत बदलणारं, भावनांच्या लाटांवर हेलकावणारं. या उलट बेलवृक्ष कसा आहे? या नोंदींनुसार तो थंड, शांत आणि स्थिर प्रवृत्तीचा मानला जातो. या दोन्हींना एकत्र आणण्यामागे एक अतिशय सूक्ष्म पण महत्त्वाचा संदेश आहे. अस्थिर मनाने शांत निसर्गाला तोडू नकोस. म्हणजे जेव्हा तुझं मन अशांत असेल तेव्हा निसर्गाच्या स्थिरतेकडून ऊर्जा घे, पण आपल्या अशांततेचा भार निसर्गावर टाकू नकोस. शांत मनाने, आदराने निसर्गाकडे जा.
म्हणजे प्रत्येक छोट्या तपशिलामागे एक विचार आहे, एक शिस्त आहे. पण अनेकदा याच नियमांचं पुढे जाऊन बंधन बनतं आणि त्यातून भीती निर्माण होते. असं नाही केलं तर पाप लागेल किंवा चूक झाली तर देव शिक्षा देईल. या भीतीबद्दल आपल्या नोंद्या काय सांगतात?
आणि हा या चर्चेतला एक अत्यंत नाजूक आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. या नोंदी स्पष्ट करतात की नियम हे नियंत्रणासाठी नव्हते, तर शिस्तीसाठी होते.
जसं की झाडाची पानं कशी तोडावीत, कधी तोडू नयेत, यामागे निसर्गाचा आदर करण्याची, त्याला कमीत कमी त्रास देण्याची भावना होती. पण हळूहळू लोकांनी काय केलं? त्यांनी त्या शिस्तीला भीतीचं स्वरूप दिलं.
म्हणजे मूळ हेतू हरवला आणि फक्त कर्मकांड उरलं.
बरोबर. आणि मूळ विचार पूर्णपणे याच्या विरुद्ध आहे. तो आपल्याला लक्षात ठेवायला हवा. महादेव भीतीत पूजला जात नाही, तो समजून पूजला जातो. भीतीतून केलेली कोणतीही कृती ही श्रद्धा असूच शकत नाही. तो एक व्यवहार असतो. मी हे देतो, तू मला ते दे आणि मला त्रास देऊ नकोस. पण शिवतत्व हे व्यवहाराच्या पलीकडचं आहे.
मग याचा अर्थ असा होतो का की ज्याच्याकडे बेलपत्र नाही तो पूजा करू शकत नाही? त्याची श्रद्धा अपूर्ण आहे का?
अजिबात नाही. आणि हेच या दृष्टिकोनाचं खरं सौंदर्य आहे. या नोंदी सांगतात की श्रद्धा वस्तूंमध्ये नाही, तर वृत्तीमध्ये आहे. यात दोन खूप सुंदर उदाहरणं दिली आहेत. पहिलं, जंगलात राहणारा एखादा आदिवासी जो पूर्ण श्रद्धेने फक्त एका दगडावर पाणी टाकतो. त्याच्यासाठी तो दगडात शिवलिंग आहे आणि ते पाणीच बेलपत्र आहे. दुसरं उदाहरण आहे डोळे मिटून ध्यानात बसलेल्या साधूचं. या दोघांनाही कोणत्याही बाह्य वस्तूची गरज नाही, कारण त्यांच्यासाठी शिव त्यांच्या वृत्तीत आहे, त्यांच्या ध्यानात आहे. यातून एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होते की शिव वस्तूंमध्ये नाही, तो वृत्तीत आहे. बेलपत्र हे केवळ एक साधन आहे, साध्य नाही.
आता आणखी एका प्रथेबद्दल बोलूया जी खूप प्रचलित आहे. अनेक जण बेलपत्रावर ओम लिहून ते अर्पण करतात. यामागे काही चमत्कार किंवा गूढ शक्तीची अपेक्षा असते का?
नाही. आणि आपल्या नोंदी हे अगदी ठामपणे सांगतात की हा एक शुद्ध मानसिक व्यायाम आहे. यात कोणताही चमत्कार अपेक्षित नाही. ओम म्हणजे काय? तो आपल्या श्वासाचा ध्वनी आहे, तो विश्वाचा नाद आहे, तो एक लय आहे, एकाग्रतेचं प्रतीक आहे. जेव्हा आपण एका छोट्याशा पानावर चंदनाने किंवा गंधाने ओम लिहितो, तेव्हा आपण काय करत असतो?
आपलं सगळं लक्ष त्या एका क्रियेवर केंद्रित करत असतो.
अगदी बरोबर. आपण आपलं सगळीकडे विखुरलेलं मन, आपल्या डोक्यातले हजारो विचार, सगळ्या चिंता, या सगळ्याला काही क्षणांसाठी बाजूला सारून एका बिंदूवर आणण्याचा प्रयत्न करत असतो. ही एकाग्रता साधण्याची, मनाला शांत करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे. तो एक प्रकारचा मिनी मेडिटेशनचा क्षण आहे.
याला ध्यानाच्या मोठ्या प्रक्रियेशी जोडता येईल का? म्हणजे शिवलिंग, बेलपत्र आणि ध्यान यांचा काही थेट संबंध आहे?
हो, अगदी थेट संबंध आहे. या नोंदीनुसार शिवलिंग हे शिवाच्या निराकार रूपाचं प्रतीक आहे. ती एक ऊर्जा आहे जिला रूप, रंग, आकार नाही. तर बेलपत्र हे साकार जगाचं प्रतीक आहे, म्हणजे निसर्ग, ज्याला आपण स्पर्श करू शकतो, पाहू शकतो, अनुभवू शकतो. जेव्हा आपण हे साकार पान त्या निराकार शिवलिंगावर अर्पण करतो, तेव्हा आपण आपल्या मनाला एक आधार देतो.
ध्यानात बसताना अनेकदा मन भटकतं. त्याला एका ठिकाणी स्थिर करण्यासाठी एका आलंबनाची, एका अँकरची गरज असते. साकार आणि निराकार यांचा हा संयोग मनाला ध्यानासाठी एक दिशा देतो, एक केंद्रबिंदू देतो.
तर या सगळ्या चर्चेनंतर आता आपण मूळ प्रश्नाकडे येऊया. आजच्या जगात या धावपळीच्या तणावपूर्ण आयुष्यात जगणाऱ्या माणसासाठी या सगळ्या ज्ञानाचा नेमका उपयोग काय? आपण यातून कोणती गोष्ट घरी घेऊन जायची?
हाच सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. कारण आजचा माणूस वेगात आहे, ताणात आहे आणि अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेला आहे. त्याला या सगळ्या लांबलचक तत्वज्ञानाची नाही, तर एका साध्या आचरणात आणता येणाऱ्या संदेशाची गरज आहे. आणि या नोंदींच्या शेवटी जो निष्कर्ष दिला आहे तोच खरा संदेश आहे. बेलपत्र आजच्या माणसाला तीन शब्दांचा साधा पण अत्यंत प्रभावी संदेश देतं. पहिला शब्द, थांब.
थांब, धावणं थांबव.
हो, फक्त एका क्षणासाठी का होईना थांब. दुसरा शब्द, सोड. ज्या गोष्टी तुझ्या नियंत्रणात नाहीत, ज्याचा विचार करून तू स्वतःला त्रास देतोयस, त्या गोष्टींची चिंता करणं सोड. आणि तिसरा शब्द, स्वीकार.
परिस्थिती, माणसं जशी आहेत तशी स्वीकारायला शिक.
संघर्ष कमी होईल. थांब, सोड आणि स्वीकार हे तीन शब्द आजच्या मानसिक आरोग्यासाठी गुरुकिल्ली आहेत. आणि बेलपत्र अर्पण करण्याची क्रिया या तिन्ही गोष्टींची एक छोटीशी प्रॅक्टिस आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेनंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की महादेवाला बेलपत्र अर्पण करणे ही केवळ एक बाह्य क्रिया नाही, ती एक आंतरिक प्रक्रिया आहे. ती स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची, स्वतःला समजून घेण्याची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला शांत करण्याची एक संधी आहे. आणि यातला शेवटचा आणि माझ्या मते सर्वात शक्तिशाली विचार आपल्या नोंदींमध्ये दिला आहे, तो म्हणजे महादेवाला बेलपत्र अर्पण करताना आपण पान देत नाही, आपण स्वतःला हलकं करतो. आपण आपले अहंकार, आपल्या चिंता आणि आपल्या अपेक्षा त्या शिवलिंगावर अर्पण करून मोकळे होतो.
अगदी बरोबर. ही अर्पण करण्याची क्रिया देण्याबद्दल नाही, तर सोडण्याबद्दल आहे. स्वतःवरचं ओझं उतरवण्याबद्दल आहे. आणि याच विचारावर आपण आजची चर्चा संपवूया. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न. जर एक साधे पान अर्पण करणे हे आपल्या आतली ओझी उतरवण्याबद्दल असेल, तर आपल्या रोजच्या जगण्यातल्या इतर कोणत्या साध्या कृतींना आपण अशाच प्रकारे स्वतःला हलकं करण्याच्या प्रक्रियेत बदलू शकतो?
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहतंय.